मित्रांनो, हिरवीगार झाडे तुमच्या सभोवतालची सकारात्मकता आणि सौंदर्य वाढवतात. वास्तुशास्त्रानुसार घरासाठी अनेक झाडे सांगितली गेली आहे, जी हवा शुद्ध करतात आणि आश्चर्यकारक फायदे देतात. मित्रांनो, झाडे वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवणं शुभ मानलं जातं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत घरात भरभराट आणणारी आणि नशीब चमकवणारी चार रोपं, चार झाडं जे वास्तूनुसार आपल्या घरातील नकारात्मकता काढून टाकण्यास मदत करतात आणि सकारात्मक ऊर्जा घरात वाढवतात. ही झाडं वनस्पती ऊर्जेचा प्रवाह आणि संतुलन राखण्यास मदत करतात. काही वास्तू वनस्पती देखील कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य सुधारण्यास मदत करतात. मित्रांनो, हे झाडं घरात भरभराट तर आणतातच, नशीब तर चमकवतातच, परंतु आपल्या घरात याने आरोग्य सगळ्यांचे चांगले राहते, घरात प्रसन्नता, आनंदी वातावरण राहते. म्हणून आपण ही झाडं घरात किंवा घराच्या बाहेर सुद्धा लावू शकतो, ज्याने आपल्या घरात भरभराट येते, सुख समृद्धी नांदते आणि मग कोणत्याही गोष्टीची कमी आपल्या घरात राहत नाही. मित्रांनो, यातलं जे पहिलं झाड आहे जे तुम्ही घरात किंवा घराच्या बाहेर लावू शकतात ते म्हणजे तुळशी. तुळशीच्या रोपाला हिंदू संस्कृतीत एक पवित्र स्थान आहे आणि कुटुंबातील सदस्यांनी वारंवार सुशोभित केले आहे. तुळशीचे रोपं घरी ठेवणे फायदेशीर ठरू शकते, कारण पाने मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन सुद्धा उत्सर्जित करत असतात. म्हणून घराच्या फायद्यासाठी, घराच्या आरोग्यासाठी आणि घराच्या सुख समृद्धीसाठी तुम्ही सुद्धा तुळशी घरात किंवा घराच्या बाहेर नक्की ठेवा. मित्रांनो, यातले दुसरे जे झाड आहे ते म्हणजे बांबू वनस्पती, ज्याला लकी बांबू सुद्धा म्हणतात. वास्तूनुसार बांबू तुमच्या घरात आनंद, सौभाग्य, कीर्ती, शांती आणि संपत्ती आणते. हे तुमच्या घराच्या किंवा ऑफिसच्या डेस्कमध्ये एक उत्तम जोड असू शकते आणि भेटमधून दिलेली ही एक शुभ वनस्पती मानली जाते. बांबू तुम्ही घरात किंवा घराच्या बाहेर हॉलमध्ये, बेडरूममध्ये ठेवू शकतात. याने सुख, समृद्धी, शांतता, कीर्ती, सौभाग्य आणि संपत्तीत वाढ होत असते. म्हणून तुम्ही नक्कीच बांबू तुमच्या घरात लावायला पाहिजे. तिसरं झाड आहे, तिसरी वनस्पती आहे मनी प्लांट. वास्तुशास्त्रानुसार घराच्या समोरच्या खोलीत म्हणजेच आपल्या हॉलमध्ये आग्नेय कोपऱ्यात मनी प्लांट लावल्यास ते भाग्य वाहणारे मानले जाते. तुमच्या घराच्या कॉरिडॉरमध्ये मनी प्लांट लावणे देखील आश्चर्यकारकपणे फायदेशीर ठरू शकते. हे पैशाला आकर्षित करते, आपल्या घरात पैशाची बरकत राहते, सुख समृद्धी नांदते आणि पैशाची चणचण ही आपल्या घरात लागत नाही. म्हणून मनी प्लांट सुद्धा तुम्ही घरामध्ये तुमच्या हॉलमध्ये, बेडरूममध्ये किंवा घराच्या बाहेर सुद्धा ठेवू शकतात. शेवटचं चौथं जे प्लांट आहे, जे झाड आहे, जी वनस्पती आहे ती म्हणजे स्नेक प्लांट. हो, वास्तुशास्त्रानुसार स्नेक प्लांट हा सकारात्मक ऊर्जेचा मोठा स्रोत आहे. खिडकी जवळ ठेवल्यास ते ऑक्सिजन प्रवाहाला पुढे नेते आणि खोलीत शांत वातावरण निर्माण करते. असे मानले जाते की खोलीतील हानिकारक विषारी पदार्थांपासून हे मुक्त करते, कारण ह्या स्नेक प्लांटला ऑक्सिजन प्लांट सुद्धा म्हणतात किंवा हवा शुद्ध करणारे प्लांट सुद्धा म्हणतात. हे आपण घरातच लावायला पाहिजे, इंडोर प्लांट यांना म्हणतात. तर आपण हॉलमध्ये, बेडरूममध्ये एकपेक्षा जास्तही यांना ठेवू शकतो, जेणेकरून आपल्या घरात ऑक्सिजन प्रवाह वाढेल आणि आपल्या घरातील हवा शुद्ध राहील. तर तुम्ही नक्की तुळशी, लकी बांबू, मनी प्लांट आणि स्नेक प्लांट तुमच्या घरात किंवा घराच्या बाहेर अवश्य लावा, याने फायदा तुम्हाला नक्की होईल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.